नमस्कार विद्यार्थी मित्रांनो ज्योत्ना पवार या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे आज आपण इयत्ता नववीच्या वर्गाची इंग्लिश या विषयाची पायाभूत चाचणी दोन हजार चोवीस पंचवीस प्रश्नपत्रिका उत्तरांसहित अभ्यासणार आहोत पा विद्यार्थी मित्रांनो जर तुम्हाला नववीच्या वर्गाची मराठी गणित इंग्लिश या विषयांची पायाभूत चाचणी प्रश्नपत्रिका अभ्यासायची असतील तर आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये प्लेलिस्ट देण्यात आलेली आहे ती लिंक ओपन करा आणि इतर विषयांच्या प्रश्नपत्रिकेंचा देखील सराव करा पहा या ठिकाणी क्वेश्चन नंबर आणि प्रत्येक क्वेश्चनला किती मार्क्स देण्यात आलेले आहे ते दिलेले आहे एकूण साठ गुणांचा हा पेपर आहे दहा गुणांची तोंडी परीक्षा आणि पन्नास गुणांचा लेखी पेपर आहे ओरल सेक्शनवर आधारित क्वेश्चन पेपर आहे टेन मार्क्ससाठी रायटिंग सेक्शन क्वेश्चन थ्री डुएल डायरेक्ट फाईव्ह मार्क्ससाठी आहे त्या ठिकाणी तुम्हाला फुल फॉर्म लिहायचा आहे कान कॅन नॉट लेट्स लेटस बी क्वेश्चन अरेंज द फॉलोइंग वर्ड्स इन अल्फाबेटिकल ऑर्डर वन साठी आहे अल्फाबेटप्रमाणे तुम्हाला लिहायचे आहे आपण त्या ठिकाणी अल्फाबेटप्रमाणे वर्ड्स लावून घेतलेले आहे बॅडमिंटन कॅरम गोल्फ स्केटिंग सी क्वेश्चन कम्प्लीट द फॉलोइंग वेब ॲज शो इन द एक्झाम्पल टू मार्क्ससाठी आहे डान्स नाईस परफेक्ट डिस्को फनी ब्युटिफुल डी क्वेश्चन मेक टू वर्ड्स मिनिमम ऑफ थ्री लेटर इच यूजिंग द लेटर्स इन द वर्ड वन मार्कसाठी मिस अंडरस्टँडिंग कमीत कमी तीन लेटर्स असणारे वर्ड पाहिजे तीन लेटर्स वर्ड पाहिजे किंवा त्यापेक्षा जास्त असतील तरी चालतील मिस अंडरस्टँड अँड सन टेन नेट रेस्ट डस्ट सँड क्वेश्चन फोर रीड द फॉलोइंग पॅसेज अँड डू द ॲक्टिव्हिटी टेन मार्क्ससाठी आहे व्हिडिओ थांबून पैसेज व्यवस्थित वाचून घ्यायचा आहे आणि त्यावर आधारित ॲक्टिव्हिटी कंप्लीट करायची आहे ए क्वेश्चन स्टेट वेदर द गिवन स्टेटमेंट आर ट्रू ऑर फॉल्स टू मार्क्ससाठी आहे फर्स्ट पी व्ही सिंधू इज अ फुटबॉल प्लेयर फॉल्स सेकेंडचे अँसर आहे ट्रू थर्ड सेंटेन्स पी वी सिंधू स्टार्टेड प्लेइंग बॅडमिंटन ॲट द एज ऑफ टेन फॉल्स फोर सेंटेंस पी वी सिंधु पेरेंट्स वे यार प्रोफेशनल वॉलीबॉल प्लेयर्स ट्रू बी क्वेश्चन कंप्लीट द गिवन वेब टू मार्क्स पी वी सिंधु नेम ऑफ पेरेंट्स सी क्वेश्चन डी क्वेश्चन ॲड अ क्वश्चन टॅग टू मार्क्ससाठी आहे ई क्वेश्चन पर्सनल रिस्पॉन्स क्वेश्चन टू मार्क्ससाठी आहे राईट द नेम्स ऑफ टू वेल नो इंडियन अवॉर्ड्स भारतरत्न अवॉर्ड द्रोणाचार्य अवॉर्ड द नॅशनल ब्रेवरी अवॉर्ड पद्म अवॉर्ड आणि ध्यानचंद अवॉर्ड क्वेश्चन फाईव्ह फाईव्ह मार्क्ससाठी आहे पोयम वाचायचे आहे आणि त्यावर आधारित ऍक्टिव्हिटी कंप्लीट करायची आहे पोयमवर आधारित एक क्वेश्चन टू मार्क्ससाठी आहे कम्प्लीट द फॉलोइंग लाईन्स बी क्वेश्चन क्वेश्चन सिक्स रीड द फॉलोइंग पोयम अँड राईट अँड एप्रिसिएशन ऑफ इट विथ द हेल्प ऑफ द गिवन पॉईंट पोयमचा नेम आहे ट्रूथ फाईव्ह मार्क्ससाठी आहे हा क्वेश्चन द टायटल ऑफ द पोयम ट्रूथ नेम ऑफ द पोयट क्वेश्चन सेवन रीड द फॉलोइंग पैसेज अँड डू द ॲक्टिव्हिटी टेन मार्क्ससाठी आहे चूज द करेक्ट ऑप्शन फ्रॉम द ब्रॅकेट अँड कम्प्लीट द सेंटेन्स टू मार्क्ससाठी ब्रॅकेट्समध्ये वर्ड दिलेला आहे योग्य वर्ड निवडून तुम्हाला सेंटेन्स कंप्लीट करायचे आहे बी क्वेश्चन कम्प्लेट आर सी क्वेश्चन कंप्लेट द फॉलोइंग ब्लँक्स इन द टेबल विथ करेक्ट करेन्स फॉर्म्स टू मार्क्ससाठी आहे स्पीक स्पोक फाईन फाउन डी क्वेश्चन डू ॲज डायरेक्ट टू मार्क्ससाठी आहे ही स्पोक टू सिटीजन्स चेंज द सेंटेंस इन प्रेजेंट परफेक्ट टेन्स एन्सर है ही हैज स्पोकन टू सिटीजन्स सेनू रोट अ लेटर टू रतन टाटा चेंज द वाइज, अवाइज लेटर वॉज रिटर्न टू रतन टाटा बाय शतोनू ई क्वेश्चन पर्सनल रिस्पॉन्स क्वेश्चन टू मार्क्स है हाउ विल यू हेल्प एन ओल्ड पर्सन हू वॉन्ट्स टू क्रॉस द रोड क्वेश्चन एट लेटर राइटिंग फाइव मार्क्स है अपन पत्ता लिखुन घ पत्र लिखा है तो लिखे है सब्जेक्ट लिखुन घ क्वेश्चन नाईन इन्फॉर्मेशन ट्रान्सफर मार्क्स मार्क्ससाठी आहे क्वेश्चन टेन ट्रान्सलेशन मार्क्स मार्क्ससाठी ए ट्रान्सलेट द फॉलोइंग वर्ड्स इन टू युअर मदर टंग कोणतेही टू करायचे आहे कम्प्लेट टू मार्क्ससाठी फ्रेंडशिप मैत्री हिमन आणि थर्ड आहे म्युझियम संगीतकार बी क्वेश्चन ट्रान्सलेट द फॉलोइंग सेंटेन्स इन टू युअर मदर टंग एनी थ्री फर्स्ट आहे हू इज युअर फेवरेट सिंगर तुझा आवडता गायक कोण आहे सेकंड आय लाईक टू प्ले द तबला मला तबला वाजायला आवडते थर्ड अ फ्रेंड इन नीड इज अ फ्रेंड इन डीड समय आम्ही येतो तोच खरा मित्र आणि फोर नंबर आहे थिंक बिफोर यू स्पीक बोलण्या अगोदर विचार करा पहा विद्यार्थी मित्रांनो चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा जेणेकरून आपण जे नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ मी यूट्यूबवर टाकेन त्याची नोटिफिकेशन अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल